पाहायला मिळणार.
सुटला सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण 11 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरनिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पड्याल पळला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळला गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेल्यांनी वायर दिली केली आहे.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले, आपण जरा वर यायचं. ॲम्ब्युलन्स वाले.
हा थांबा जरा, स्क्रीनवाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्स वाले थांबा. जे
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
एक नंबर स्वयंसेवक आपले.
हिंद केसरी मैदानाचा सेमी 2 सुटला आणि 2चा रणसंग्राम चालवला.
कोणी घेऊ नका सर.
कोणाच्या नशिबी गुलाल आहे? गुलाल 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 आणि गुलाल. कोणाच्या नशिबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोवा.
कोण आहे, कोण होत ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामन खरं. दुसरा विजेता खून.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे.
डोळ्याच सुटला. हिंद केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे 10 गाड्यात लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंबेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतो, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पाशी आणून द्या.
सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. 1 ला उंबरगा, 2 ला भूत, 3 ला वाघवाडी, 4 ला निर्वांगे, 5 ला देवराष्ट्रे, 6 ला खुंडेवाड, 7 ला मुरुम, 8 ला वाकड, 9 ला फलटणकर आणि 10 ला तांबवेकर. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत, डोळ्याचा पडदा फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली.
सरळ घे जरा ह्याकडनं.
अहो मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही. आता सुद्धा या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, निकाल कोणी घेतला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण दोन गाड्यात लढत झाली.
एक मोबाईल हरवलाय, सापडला कोणाला आणून द्या, मागे फोटो आहे. हा पाचवा लावून घ्या. आओ गाववाले सगळा जोना खाली घ्याल आणि नुसतं खाली घेणार नाही, ते लोखंड आहे, कोणाच्या डोक्यात पडलं तर मला वाटत नाही. स्पीकरवाले
सुशांत दादा,
हो बसलेले, ए गावाले राव माणसासारखं थोडं ऐकल्यागत करू नका.
सुशांत दादा,
या खाली या. सेमी फायनल 5 लावून घ्या.
निधिराज दादा आणि सुशांत दादा. अरे
एक वादी संजय शेठ सुटला.
10 गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला, एक मधल्या बाहेर गेला आणि इकडे 9 जणात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी खो. अतिशय सुंदर अशी लढत, बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय, कारण आता कस ड्रायव्हरचा अतिशय सुंदर. भाड्याला अतुल खांड.
इकडे गाडी आली.
हो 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 हो, बालू ब्रेक धर, बालू ब्रेक धर.
हा
बालू अँब्युलन्स वरच घेऊन आला.
अँब्युलन्स नाही, देवस्थानची गाडी आहे.
येऊ द्या चला, 6 ते 10 बैलगाडी मला गाड्या येऊ द्या,
ड्रोनवाले, ड्रोनवाले विष्णू, आपण ड्रोनचा कॅमेरा आणि व्हिडिओ घेऊन स्टेजवर यायचं विश्वस्थानपाशी.
येऊ द्या चला. 6 ते 10 वाले गाड्या आता ना, 6 ते 10 वाले गाड्या आता ना,
एक लक्षात घ्या, गाडी क्रमांक MH 12 VD 9700.
Sushant, Sushant
आपण ही गाडी काढून ह्यांना तुमच्या लिटर पेक्षा जीव लय स्वस्त झालाय.
ड्रोनवाला बोलवा.
काल रात्री ज्या वेळेला या मैदानामध्ये आल्यानंतर लक्षात आलं जवळपास 20 15.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब की बात. अतिशय सुंदर अशी लढत, नवा चेहरा मिळतोय का सेमी 6 मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा मिळाला.
वेगळे राहिलेले.
सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू झाला. सातवा गुलालाचा मानकरी, कारण गुलाल असा तसा नाही, हिंद केसरीच्या मैदानातला गुलाल आहे. कोण होणार सातव्या सेमीत पात्र? कशी लढत आहे, डोळ्याचा पारणा भेटणारी लढत, अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अनुभव कामी आला असा मुरब्बी जो.
पाठीमागे यायचंय.
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला, 1 बाद 2 बाद 3 बाद आणि इकडे 6 जणात लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला 8वा सेमी बोलतोय, कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अटी आणि तटीची लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हर मार
आता 8 सुटला.
गाड्या
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आहे. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं ओरिजिनल हिंद केसरीच्या मानाचं मैदान आणि या मैदानातला सेमी 8 बोलतोय आणि 8व्या सेमीत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. काय झालं? वाटलं होतं परंतु शेवटच्या क्षणाला फिसकाटलं.
किरण विसे दादा बोलवत आहेत कडेपूरचे.
वळवा या मैदानातला शेवटचा सेमी 10 वळवा
मोबाईल या ठिकाणी हरवलेला आहे, कोणाला सापडलं तर आणून द्याव.
सेमी फायनल 10 लावून घ्या. 1 वती चव्हाण बंधू निरा 40 गाव, 2 वती भैरव आयु दादा हरपळे फुरसुंगी, 3 वती पप्पू गाडगे अण्णा गाडगे क्षेत्र माऊली सातारा, 4 वती विजय मस्के लोणी प्रवरा श्लोक घोलप.
वैभव डोमाळे स्टेजजवळ या.
99 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 100 गट झाले 12ने आणि 10 सेमी सुटला.
सुटला. या मैदानातला शेवटचा सेमी 10 सुटला आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम चालवला. दहावा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा कास बनायला लागलाय, कारण आता ड्रायव्हर होती या ठिकाणी सौरख आहे, अवलंबून आहे. पड्याल ज्या बैलाला अखंड हिंदुस्थान गाजवला असा सगळ्यांच्या काळजाचा ठोका आणि आड्याल इकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
सुंदर सुंदर. अँब्युलन्स वाले चालू ठेवा म्हणलं होतं, जाऊ दे आता तिथं.
अहो बैल पाडलाय, बैल पाडलाय, बैल बैल पाडलाय.
एक मिनिट थांबा.
काय तिकडे माणसं नाहीत कोण?
पुसेगावच्या.